शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार या चॅनेलवर आपलं स्वागत करतो. तर आज मी महाबळेश्वरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी आमचे मित्र दिगंबर निंबाळकर साहेब यांच्या डाळिंब बागेमध्ये आलेलो आहे. परंतु आल्या आल्या सुरुवातीला यांचा गोठा पाहिला. या गोट्यामध्ये निंबाळकर साहेबांनी ह्या गीर गायी दोन आहेत पहा. तर ह्या गीर गायी ज्या आहेत ह्या ॲक्च्युली म्हणतात की कृष्णाच्या, भगवान श्री कृष्णाच्या गायी आहेत आणि गीर गायी म्हणजे लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये असायलाच हवी. तर आपण ह्यांच्याकडून थोडंसं ह्या गीर गायीबद्दल थोडंसं ऐकूया की ह्यामध्ये काय नक्की चांगले गुण असतात ते.
नमस्कार, माझं नाव दिगंबर निंबाळकर. आमचे मित्र आले भेटायला तेव्हा त्यांनी गाईची थोडीशी माहिती विचारली. मला थोडी एवढी माहीत नाही पण थोडी सांगतो.
हां
ही गाई दुधासाठी चांगली असते. हिच्यात दूध पातळ असतं आणि पचायला चांगलं असतं.
हां
हिचे फॅट कमी असते आणि SNF पण कमी असतो. त्यामुळं हे कमी श्रमामध्ये हिचं दूध पचतं शरीराला.
हां, म्हणजे पचतं आणि त्यामध्ये फॅट्स कमी असल्यामुळे ते कोलेस्ट्रॉल वाढत नाही.
हां, त्याच्यामुळं शरीरासाठी चांगल्या प्रकारचं दूध असतं. ह्यात स्निग्धतेचं प्रमाण जास्त असतं त्यामुळं.
अच्छा,
आणि ह्याची तसं पाहायला गेलं तर ह्याचं सगळं संपूर्णच उपयोगाचं आहे. शेणसुद्धा उपयोगाचं आहे. आणि याचे गोमूत्रामध्ये तर आता रिसर्च चालू आहे की सुवर्ण सापडतं आहे.
होय,
तो रिसर्च जर सक्सेस झाला तर ह्या गाईला सोन्याची किंमत येणार आहे.
बरोबर
कारण ही गाई म्हणजे सोनंच म्हणायला लागेल, शेतकऱ्याचं सोनं आहे.
बरोबर, शेतकऱ्याचं सोनं.
ह्याचं काहीच वाया जात नाही. दूध जात नाही, <clears throat> दूध जात नाही, ताक जात नाही, तूप जात नाही, दही जात नाही.
आणि मगाशी आपण म्हणालात की ह्या गाईला काजळ लावल्यासारखं आहे, पायाला रिंग आहे, हे पण आमच्या दर्शकांना सांगा की नक्की काय.
ही ही जरा मी मला निदर्शनात आल्याप्रमाणे ही आता ही गाय आहे.
पुढे बाळा. हां
ह्या गाईला आपण काजळ कसं भरतो एखाद्याच्या डोळ्यामध्ये, तसं नैसर्गिकच आहे.
हां हां, डोळ्यामध्ये डोळ्यामध्ये लहान मुलं. अच्छा
आणि असं पायामध्ये तिच्या रिंग आहे, म्हणजे पूर्ण असं काजळ लावल्यासारखं पूर्ण नाही का दिसायसाठी.
अच्छा, पूर्ण म्हणजे सुंदर दिसण्यासाठी जसं आपण लहान बाळाला काजळ काजळ लावतो किंवा नजर लागू नये म्हणून जे लावतो ते.
हां, देखणं दिसायसाठी. हां हां, देखणं दिसायसाठी असं देखणं जनावर माझ्या गोट्यामध्ये मला आवड आहे, त्यामुळे मी दोन ठेवले.
हां हां, ठेवलेत ना. नाही, अत्यंत छान आहे. आपण असं ऐकलेलं आहे की फक्त ही मित्रांनो पहा, गीर गाईला आणि आपल्या देशी खिल्लार गाईला, देशी खिल्लार गाईला किंवा बैलाला ही सूर्यनाडी असते. ही 84 लक्ष योनीमधील प्राण्यांमध्ये फक्त ही सूर्यनाडी जी आहे ती फक्त ह्या गाईला आणि खिल्लार गाईलाच ही सूर्यनाडी असते. सूर्यनाडी म्हणजे जेव्हा ही गाई उन्हामध्ये असते तेव्हा ही सूर्यनाडी सूर्यप्रकाश ग्रहण करते आणि पूर्ण ऊर्जा जी आहे ती साठवून ठेवली जाते. तर जे पेशंट जे आहेत डायबिटीजचे असतात किंवा बीपीचे पेशंट असतात, ते त्या पेशंटनी नुसते ह्या गाईला जर असं गोंजारलं तरी असं बरंच संशोधन चालू आहे की त्यांचे बरेच आजार असे कमी झालेले आहेत ना, कंट्रोल होतो की काही कॅन्सर पेशंटसुद्धा, कर्करोगाचे पेशंटसुद्धा ह्यांच्या सहवासामध्ये चांगले झालेले आहेत.
बीपी सुद्धा कंट्रोल होतोय.
तर आपण बघताय की बळीराजा जो आहे, बळीराजाचं हे सोनं आहे आणि ही लक्ष्मी आहे. तर आपण आता इथून गोठा पाहिला यांचा, थोड्याच वेळात आपण यांची बाग पाहूया. नमस्ते मित्रांनो, मगाशी आपण निंबाळकर साहेबांचा गोठा बघितला. गोठ्यामध्ये चांगल्या कृष्णांच्या गायी बघितल्या आपण. तर आता आपण त्यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. ही सदरची बाग आहे, त्यांचा डिसेंबर 2024 बरोबर ना चा बहर आहे.
हां,
तर आपण त्यांना विचारूया. उत्तम नियोजन आहे, सेटिंग चांगली आहे, झाडांची केनोपी चांगली आहे, पानांची वगैरे साईज चांगली आहे, बुंदे चांगले आहे झाडाचे. म्हणजे ह्यांनी बागेवरती खूप चांगल्या प्रकारे सुरुवातीपासून काम केलेलं आहे. तर सर नमस्कार.
नमस्कार.
तर आमच्या दर्शकांना जरा सांगा की तुम्ही चांगल्या प्रकारे अगदी बाग वटवलेली आहे, फळांची क्वालिटी वगैरे खूप चांगली आहे. मग आपण बागेवरती कसं काम करताय रेस्ट पिरियडमध्ये, बहरमध्ये?
ज्यावेळेस बाग हार्वेस्टिंग होते त्या टायमाला आपण त्याला विरळणी करून घेतो आणि खत भरून त्याला मोठं पाणी देतो.
हां
म्हणजे ज्यावेळेस आपण धरलेल्या पिरियडमध्ये जी काय खतं वगैरे दिलेली असतात ती सगळी पाण्याबरोबर खाली जाते.
हां, म्हणजे फिक्स होऊन जातात.
हां, त्यामुळं त्यानंतर मग चालू होतं त्याचं काम.
हां,
त्याला आपण वरनं काडी तयार होण्यासाठी स्प्रे वगैरे घेतो.
अच्छा,
काडी तयार केली महत्त्वाची आहे ना.
हां, महत्त्वाची तर काडी तयार होणार रेस्ट पिरियड
हां, काडी तयार करून घेतो, पुन्हा त्याला खत भरून घेतो, बेसल डोस टाकून हळूहळू हळूहळू पाणी थोडं थोडं कमी करत हळूहळू त्याला मॅच्युअर कंडिशनला नेतो आणि त्यानंतर आपण रेस्टला सोडतो तिला.
कमी करत. हां बरोबर, रेस्टला म्हणजे एकदम असं एकदम जर ट्रीटमेंट आपण बंद केली तर जसा झटका बसतो तसं नाही करत, असं सिक्वेन्समध्ये कमी कमी करत जाता तुम्ही.
हां, नाही, असं थोडं थोडं, हां, थोडं थोडं केलं की हां
आणि त्यानंतर आता समजा आता तुमचा बहर चालू आहे, आता हे उन्हाळा कडक आहे, आता सध्यासुद्धा 36-37 अंश सेल्सिअस आहे मित्रांनो. तर आता स्प्रे वगैरे तुमचं ते नियोजन कसं आहे? स्प्रे कधी मारता तुम्ही?
हां. स्प्रे सकाळचं मी 7 वाजता स्प्रे मारतो. 7 ते 8-9 वाजेपर्यंत वगैरे संपवून टाकतो, कारण ऊन वाढलं की स्प्रेची ही वाढते, स्कॉर्चिंग येण्याची शक्यता असते पानावरती.
एकदम फार. हां स्कॉर्चिंग येते. हां हां, बरोबर.
पानावरती स्कॉर्चिंग आलं की मग त्याचा दुष्परिणाम आपल्या फळावरती पण दिसतो.
हां हां.
त्यामुळं सकाळचं शक्यतो सकाळचंच औषध मारतो.
अच्छा
आणि माझं जास्त करून जैविकवर असतंय, त्यामुळं झाडच स्ट्रॉंग असतंय, त्यामुळे त्याला जास्त कीटकनाशक मारायची गरजच मला जास्त पडत नाही.
अच्छा. झाडं स्ट्रॉंग आहेत. हो, होय ना. मग झाडामध्ये मर वगैरे असं काय नाही ना? झाडं मर वगैरे?
हा, थोड्या प्रमाणात आहे, तसं म्हणता येणार नाही.
हां,
माझ्या ह्या बागेत 3 झाडं थोडी लागलेत नुसती, मरला व्हायला लागलेत नुसती.
मर व्हायला लागले. अच्छा अच्छा
हां, थांबलेत, पण ते काय असं वाढलं नाही, ते तिथंच थांबलंय.
अच्छा. तर आमच्या एका दुळदेवच्या शेतकऱ्यांनी एक प्रयोग केलेला आहे मर झालेल्या झाडावर. मी तो व्हिडिओ टाकलेला आहे ग्रुप आपल्या चॅनेलवर, की 10 लिटर पाणी, एक बादली पाणीमध्ये अर्धा लिटर हमला द्रावण करून आळं करून ओतायचं. त्यांची 2 झाडं यशस्वी झालेली आहेत, मर लागलेली झाडं सुद्धा फुटलेली आहेत. तर आपणही तसा एखादा प्रयोग करून बघा जर तुम्ही.
हा, तसं तुमचं म्हणताय तसं ना, SK बायोवीचं एक औषध आहे,
बरं.
PF08 आणि TV03 म्हणून आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये मर रोगासाठी स्पेशल बॅक्टेरिया आहेत त्यांच्या स्पेशल.
होय.
मग त्याचं ड्रिंचिंग केल्यापासून मला म्हणजे दुसरी झाडं लागली नाहीत, तेवढीच झाडं थांबलेत हे अशी
मग तुम्ही यशस्वी तसा प्रयोग केलेला आहे का?
केलेलं आहे. हां, मी तो करतोय आता सध्या आणि सगळ्याच झाडांना करतोय ती ट्रीटमेंट, आणि ती ऑर्गॅनिक आहे, त्यामुळं सगळ्या झाडांना केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, ऑर्गॅनिक आहे ते.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये काय आहेत, 2-3 प्रकारच्या बुरशी वाढवलेल्या आहेत त्याच्यामध्ये, बुरशाच आहेत.
बरं.
ही मररोग म्हणजे बुरशीच आहे ना, फिजेरियमची बुरशी.
हो, फेजोरियम सेरेटोसिस्टिक बुरशीचा.
हां, त्या बुरशीला थांबवायचं काम ती करते चांगल्या प्रकारे.
होय का?
हां,
मग आता आम्हाला दाखवू शकता का तुम्ही ते झाडं?
हो, दाखवू शकतो. त्यातलं
पॉज कर, पॉज कर.
हे झाड का नाही, मला एवढं समजलं नाही, पूर्ण गेलं, पूर्ण ही बाजू पूर्ण गेली का नाही, त्यावेळेस मला समजलं ही मर आहे.
हां. बरं, आता ही मर जी आहे ती बहरच्या दरम्यान लागलेली आहे, अशी सेटिंग हिरवी झाल्यानंतर पेरू.
नाही, शक्यतो मर ही सेटिंग पिरियडमध्येच लागते, कारण ज्यावेळेस झाडा लोडवर असतो त्या टायमाला त्याची प्रतिकारशक्ती कमी असते.
बरोबर आहे. हा, लोड कमी असते आणि मुळ्यांचं ऍक्टिव्हिटी वाढलेली असते, अन्नद्रव्य खेचण्याची वगैरे.
हां,
हां हां,
त्याला जास्त अन्न लागतं ना, कारण त्याला स्वतःला जगायचं असतं आणि फळं जगवायची असते, त्यामुळे त्या पिरियडमध्ये ती वीक असतं झाड जास्त जास्त, त्या पिरियडमध्ये ती झाड लागतं.
बरोबर आहे. हां हां, राईट राईट. अच्छा,
मग माझं जेवढं आता एकच फांदी गेली तेवढीच फांदी गेली, बाकीची झाडं आता सुधारले, तेव्हा फुटले.
मग ह्याची तुम्ही पूर्ण फळं काढून टाकली.
हां, पूर्ण फळं काढून.
बरं मित्रांनो ऐका, ही एक ट्रीटमेंट आहे. जर एखाद्या झाडाला बहरच्या दरम्यान फळं अशी हिरव्यामध्ये पेरूसारखी वगैरे व्हायला लागल्यानंतर ॲक्च्युली जी फिजोरियम किंवा सेरेटोसिस्टिक जी बुरशी आहे ती अटॅक करते.
केल्यानंतर सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे की त्या झाडाची पूर्ण फळं काढून टाकायचे. म्हणजे त्या झाडाला जो अतिरिक्त जो लोड असतो फळांचा, तो लोड कमी झाल्यामुळे त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, बरोबर ना साहेब?
हो, बरोबर.
म्हणजे ही एक पहिली ट्रीटमेंट आहे. आणि आता साहेबांनी जे औषध सांगितलं, कोणतं औषध होतं?
TV03 SK bio बीचं TV03, PF08 आणि स्पोर प्लस.
अच्छा.
ही जर वापरलं तर मर जाग्यावर थांबते, म्हणजे ही बाजूच्या झाडाला जात नाही.
अच्छा, Okay okay. आता ही मर लागून किती दिवस झाले?
आता ही गेल्या वर्षी लागलेली आहे झाड, फक्त आता ही इथं थांबलंय.
होय, गेल्या बहरलाच लागलेले.
हां, गेल्या पर्यंत. कसं होतंय, ह्या बाजूनं ऊस असल्यामुळं तिथं थोडंसं झिलाचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे इकडची एक ही झाड लागले
हां, ओके. अच्छा,
त्यामुळं तरी पण प्रॉब्लेम नाही. जर मर लागली की शेजारची चार झाडं लागतात.
म्हणजे हा आपण यशस्वी प्रयोग केलेला आहे.
यशस्वी आहे.
दुसरं कुठलं आहे?
तरी पण
तर मित्रांनो पहा, हे सुद्धा दुसरं ह्या साहेबांचं, निंबाळकर साहेबांचं हे दुसरं झाड होतं. त्यांनी ही ट्रीटमेंट केल्यानंतर हे झाड बघा आता पुन्हा ह्याला पालवी फुटून पूर्ववत परिस्थितीमध्ये येत आहे. तर आता सध्या आपण ह्या ठिकाणी कोणत्याही कंपनीची काही ॲडव्हर्टाईज करत नाही. सदर शेतकऱ्यांनी केलेला तो एक एक्सपेरिमेंट आहे त्यांच्या झाडावर, ते त्यांना सक्सेस दिसतंय.
यशस्वी प्रयोग.
आता माझ्या स्वतःच्या बागेमध्ये सुद्धा अशी झाडं आहेत, तर ही ट्रीटमेंट मी सुद्धा वापरून पाहतो आणि नंतर सांगतो, आहे की नाही? आपण काही कोणाची ॲडव्हर्टाईज करत नाही.
हो, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
ठीक आहे. यासाठी आपल्या बागायतदार या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.